तू मुलगा आहेस, तुला पहिल्यापासून शिकवलं आहे की मुलींसारखं रडायचं नाही आहे. मुलगा आहेस ना तू, काय रडतोय मुलींसारखा, काय झालं आहे तुला, मुलं अशी असतात का? तर कळायला लागल्यापासून हे शब्द कानावर आहेत ना तुझ्या की मुलींसारखं रडायचं नाही आहे. पण तुला पण त्रास होतच असेल ना, तुझ्याही आयुष्यात कळायला लागल्यापासून अनेक गोष्टी अशा असतील की त्याचा तुला भयंकर त्रास होतोय, पण तुला म्हणजे असं खूप मोठ्याने ओरडावंसं वाटते, कधी कधी खूप सगळं असं नकोसं वाटते आणि तेव्हा तुला रडायचं असतं, पण कुणीतरी समोर असताना ना तू रडू नाही शकत, कारण तुला शिकवलं आहे की मुलींसारखं रडायचं नाही आहे, मुलासारखा मुलगा आहेस तू. पण रड, कुठेतरी एकांतात जा किंवा दार बंद करून घे आणि मनसोक्त रड, कारण तिथेच तुला बरं वाटणार आहे. आतमध्ये ठेवून ठेवून साठवून साठवून प्रचंड त्रासच होणार आहे तुला त्याचा. त्यामुळं मनसोक्त रडून घे, कुणाचाही विचार करू नको त्यावेळी, तुला जे वाटते ते कर. माहिती आहे की बऱ्याच गोष्टी अशा आहेत की तू उघडपणे बोलू शकत नाही आहेस, घरातल्यांविषयी असतील, मित्रांविषयी असतील, बाहेरच्यांविषयी असतील, तुझ्या मैत्रिणींविषयी असतील किंवा तुझ्या खूप जवळच्या मैत्रिणीविषयी असतील, काही असेल, पण तुला सगळ्याच गोष्टी सगळ्यांशी नाही बोलता येत आणि समोर अशी व्यक्ती पण नसते की तुला असं वाटतं की अरे मी इथं बोललो तर ना मला खूप म्हणजे मोकळं होईल आणि बरं वाटेल. तर कधी कधी तुला लाख विचार पण येत असतील की मला तर खूप त्रास होतोय, पण ह्या व्यक्तीसमोर बोलून काय फायदा नाही, ह्याला म्हणजे त्याचं काही घेणं देणंच नाही आहे किंवा त्याला एवढं काय वाटणार नाही आहे माझ्याबद्दल, हा हो म्हणाल आणि सोडून देईल. तर तुला असं वाटतं ना की कुणीतरी तुला असं भेटावं की त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून तू मनसोक्त रडू शकतो, त्याला तू सगळ्या मनातल्या गोष्टी सांगू शकतो आणि तो तुला अजिबात जज करणार नाही आहे. म्हणजे तुला अजिबात तो असं म्हणणार नाही आहे अरे काय तुझं हे काय चाललं आहे, तू काय असं म्हणजे असं रडतोयस आणि एवढं काय होतं का, सगळ्यांच्याच बाबतीत कमी जास्त प्रमाणात प्रॉब्लेम्स असतात. तर ना तुला असं कोणी जज न करणारी व्यक्ती हवी हो ना, म्हणजे तुला तिथं सगळं व्यक्त व्हायचे, तुझ्या चुका, तुझ्या चांगल्या गोष्टी किंवा जे काय तुझ्या लाईफमध्ये घडतंय ना ते ओव्हरऑल तुला शेअर करायचे. पण समोर असं कोणीच नाही आहे ना की तो तुला न प्रश्न विचारता किंवा तुला न जज करता तुला समजून घेईल आणि ते शांतपणे तुझं ऐकून घेईल आणि तुला म्हणेल हो जगाच्या दृष्टीनं ह्या गोष्टी जरी चुकीच्या असल्या तरी तू माझा मित्र आहे, मला समजतं की तू कोणत्या कंडिशनमधून जात आहे, तुला काय त्रास होत आहे, मला सगळं समजतं, त्यामुळं ना मी तुझ्यासोबत आहे आणि तुला जे वाटते ना ते अगदी खरं आहे रे, अशा गोष्टी घडतात, यात तू अजिबात चूक नाही आहे. तर तुला ना समाजात अशा लोकांची गरज आहे की तुला न जज करता ते तुला समजून घेतील आणि तिथे तुला ना खूप खूप छान वाटणार आहे, म्हणजे अगदी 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 मोकळं झाल्यासारखं वाटणार आहे. आणि तेव्हा ना जे आतमध्ये धडधड चालू असते, हातापायाला ओलावा सुटतो किंवा सारखं अस्वस्थ वाटतं किंवा जीवनच म्हणजे माझ्या आयुष्यात काहीच चांगलं नाही चाललं, ह्या फिलिंग्स तुला कमी होतात. आणि म्हणजे ठीक आहे, आहे कुणीतरी मला समजून घेणारं, आहे कुणीतरी माझ्यासोबत, समजतंय कुणाला तरी मला काय होतंय असं समजणारी एकतरी व्यक्ती माझ्यासोबत आहे, याचा तुला आनंद वाटतो आणि परत तू नव्यानं दुसऱ्या दिवसाला सुरुवात करतो. तर शोधतोयस ना तू असं कोणीतरी. तर असं कोणीतरी जर मिळालं तर खरंच खूप छान गोष्ट आहे. पण जर नाहीच मिळालं तर बरेच तुझ्यासारखे आहेत की जे न जज करणारी व्यक्ती शोधत आहेत, ऐकून घेणारी व्यक्ती शोधत आहेत. हो बाळ, तू खरंच तुझ्या आयुष्यात जे घडतंय ना ते जगाच्या दृष्टीनं चुकीचं आहे, पण मी समजू शकतो असं म्हणणारी कोणीतरी व्यक्ती हवी. तर ती जर मिळाली ना तर खरंच खूप छान आहे, त्याच्या इतकं भाग्य नाही आहे. आणि जर नाही मिळाली ना तर तू स्वतः बन, खरंच बन. कारण असे खूप लोक या समाजात आहेत जे की व्यक्त होत नाही आहेत. त्यांना म्हणजे लाज वाटते की आपल्याला कोणीतरी जज करेल. लाज या अर्थाने वाटते की कुणी असं उघड बोलत नाही आणि मी बोललं ना तर मला वेड्यात काढतील, समजून घेणारच नाही तर मी कशाला उगीच बोलू असं म्हणून गप्प राहणारे आणि एकांतात रडणारे खूप सारे आहेत. त्यामुळं जर नाही कुणी मिळालं ना तर तू त्यांचा खांदा बन, तू त्यांना समजून घे. त्या फिलिंगसुद्धा खूप छान आहे, ती वेळसुद्धा खूप छान आहे. आणि आपण कुणाच्या तरी कामाला आलो किंवा आपण कुणाचं तरी दुःख समजू शकलो ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. करशील ना?